आणि त्यांनी सांगितलं की विकासावर गप्पा करावी. माझं आपल्या माध्यमातून त्यांना जाहीर आव्हान आहे की त्यांनी आंबेडकर चौकात यावं आणि 3000 कोटीच्या विकासावर आपण समोरसमोर त्या ठिकाणी चर्चा करावी. त्याच्यावर मी समर्थपणे त्याच्यावर उत्तर याला. आबरू नुकसानीचा दावा टाकायचाच असेल तर मी म्हणतो की तो कोपरगावकरांनी त्यांच्यावर टाकला पाहिजे, फसवणुकीचा दावा, कारण की 3000 कोटीच्या फक्त वल्गना झालेल्या आहे. सरासर खोटारडेपणा आहे, ताकाला जायचं आणि भांडं लपवण्याचा प्रकार आहे. ओके,
काढा, हजारो लोकांना नोकरी द्या. आता याचा अर्थ तुमचा संजीवनी महोत्सव किंवा नोकरी महोत्सव अगोदरच लीक झाला का असा आमची शंका आहे.
ते माहीत नाही, परंतु त्यांनी जे सांगितलं की विरोधकांनी त्या ठिकाणी नोकरी द्यावी, आम्ही त्यांचे आभार मानू किंवा लोकही त्यांच्या मागे उभे राहतील असं ते म्हटले होते. त्यांच्या आव्हानाला हा काय आम्ही घेतलेला महोत्सव नाही. याच्या आधी संजीवनी उद्योग समूह कायमच नोकरी देण्याकरता अग्रेसर राहिलेला आहे. गेल्या 5 वर्षात संजीवनी विद्यापीठातून 6,500 लोक त्या ठिकाणी नोकरी घेऊन वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात गेलेले आहे. कॉल सेंटर चालू करून त्या ठिकाणी 1000 लोकांना रोजगार उपलब्ध केलेला आहे. उलटं माझं म्हणणं आहे की आपली स्मार्ट सिटी घालून जवळपास 25,000 लोकांचा रोजगार त्या ठिकाणी घालवण्याचं महापाप या आपल्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना कुठलाही नैतिक अधिकार नाही रोजगारावर बोलायला. आपल्या 18 ते 30 वयोगटामध्ये 60 ते 70 हजार युवक आपल्या युवक आणि युवती तालुक्यातले आहे. शासकीय आकड्यानुसार फक्त 10च PFचे अकाउंट गेल्या 5 वर्षामध्ये कंपन्यांचे आपल्या तालुक्यामध्ये उघडले गेलेले आहे. कंपन्यांचे, त्या कंपन्यांनी 10-20 जरी रोजगार दिला असेल तरी तो तुटपुंजा कितीतरी शेमध्ये जातो. याच्यामध्ये मी कॉलेज आणि कॉल सेंटर पकडलेलं नाही. आणि जे महापाप त्यांनी केलेलं आहे या तालुक्याचं समन्यायी पाणी वाटपाच्या वेळेस मौन बाळगून जे काय हक्काचं पाणी गेलेलं आहे ते कुठलंही तळं बांधल्याने ते काय पाप धुतलं जाणार नाही. ते केलेल्या पापामुळे या तालुक्यात नवीन उद्योग येऊ शकत नाही आहे. त्याच्यामुळे वॉटरलेस इंडस्ट्री आणावं लागते आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही कॉल सेंटर आणलं. दुर्दैवाने गेल्या 20 वर्षामध्ये 15 वर्ष सत्ता त्यांच्याकडे होती, त्याच्यामध्ये काहीही एक नवीन रोजगार उपलब्ध करू शकलेले नाही. उलट आहे ते बेरोजगारीची संख्या या तालुक्यात वाढवलेली आहे. आणि जर रोजगार वाढवलेच असतील तर ते 2 नंबर धंद्यावाल्यांसाठी त्यांनी रोजगार वाढवलेले आहे. त्याच्यातून त्यांनी तालुक्याचं वाटोळं लावलेलं आहे. काल त्यांनी आवाहन केल्याप्रमाणे की बा आम्ही आबरू नुकसानीचा दावा ठोकू, ज्याला गोळी लागली त्याच व्यक्तीने त्यांचं नाव घेतलेलं आहे. त्याच्यामुळं जर आबरू नुकसानीचा दावा कोणावर टाकायचा असेल तर त्यांनी त्याच्यावर टाकावं. तो त्याच्यामध्ये पोलिसांना त्यांनी त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि ज्या बाबतीत आमदार काळे म्हणता आहे की माझ्याबरोबर कोणी येऊन फोटो काढून जाऊ शकतं, आम्ही समाजामध्ये वावरत असताना, परंतु ते कोणी नाही. नाझीम शेख म्हणून तो त्यांचा पदाधिकारी आहे, तो दहीहंडीचा त्यांच्या अधिकृत कार्याध्यक्ष होता, त्यांच्या अधिकृत फ्लेक्सवर त्याचे फोटो आहे. त्याच्यामुळं हे सरासर खोटारडेपणा आहे, ताकाला जायचं आणि भांडं लपवण्याचा प्रकार आहे. हे उघड्या डोळ्यांनी कोपरगावकर बघता आहे. आणि जर आबरू नुकसानीचा दावा टाकायचाच असेल तर मी म्हणतो की तो कोपरगावकरांनी त्यांच्यावर टाकला पाहिजे, फसवणुकीचा दावा, कारण की 3000 कोटीच्या फक्त वल्गना झालेल्या आहे, जमिनीवर मात्र कुठलंही काम दिसत नाही. अक्षरशः खोटारडेपणाचा कळस झालेला आहे. आणि माझं तर म्हणणं आहे की कोपरगावकरांनीच त्यांच्यावर आता फसवणीचा दावा टाकल्याशिवाय राहणार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यांनी सांगितलं की विकासावर गप्पा करावी. माझं आपल्या माध्यमातून त्यांना जाहीर आव्हान आहे की त्यांनी आंबेडकर चौकात यावं आणि 3000 कोटीच्या विकासावर आपण समोर समोर त्या ठिकाणी चर्चा करावी. त्याच्यावर मी समर्थपणे त्याच्यावर उत्तर द्यायला समर्थ आहे, हे मी या निमित्ताने सांगतो.
भैया, शहरामध्ये जी गुन्हेगारी वाढायला लागली आहे, तर एक जनतेमधला एक नेता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणाने वाईट वाटतं, राजकारणाचा भाग म्हणून मी बोलत नाही, परंतु अशा पद्धतीचं वातावरण या कोपरगावमध्ये कधीच नव्हतं. कधी बंदुकीच्या फायरिंग तर कधी चाकूचा धार, असं वाटतंय कोपरगावचं झालं आहे का बिहार, अशा माथाड्यावर मी बातमी देखील वाचली. आणि खऱ्या अर्थाने वाईट वाटतं की स्वर्गीय काळेसाहेब असतील, स्वर्गीय कोल्हेसाहेब असतील किंवा अशोकदादा असतील किंवा याच्या मागचे कोणतेही राजकीय करते, अशा पद्धतीच्या गुन्हेगारीला कधी प्रोत्साहन त्या ठिकाणी दिलं नाही. परंतु दुर्दैवाने राजकीय स्वार्थापोटी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी या सगळ्या गुन्हेगारी प्रवृत्तीला त्या ठिकाणी आधार देत आहे, जणू काही राजआश्रय बनून राहिलेले आहे. आणि हे दुर्दैव आहे, हा काही राजकीय भाग नाही. त्यांनी देखील वेळेत सावध व्हावं हेच मला या निमित्ताने आग्रह आहे. आमच्या सगळ्या आया बहिणी गोर गरीब त्या ठिकाणी रस्त्यावर भयभीत वातावरण झालेलं आहे. गांजा, कुत्तागोळी या सगळ्या खुल्या काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळं लोकप्रतिनिधी म्हणून ते सपशेल फेल झालेले आहे असं माझं मत आहे. रोजगार मेळावा आम्ही जो घेतलेला आहे, शासनाच्या उद्योग विभागामार्फत सुद्धा अशा पद्धतीचा रोजगार मेळावा घेता येतो, परंतु दुर्दैवाने अशा कुठल्याही पद्धतीचा रोजगार मेळावा गेल्या 5 वर्षामध्ये आमदारांनी घेतलेला नाही. आणि किमान आता आम्ही घेतोय तर त्याला त्यांनी शुभेच्छा द्यावं, एवढंच मला त्यांना या निमित्ताने आव्हान आहे.
त्यांनी पलटवार करताना आरोप केला का तुमच्या बरोबर असणारे, तुमच्या मांडीला मांडी लावून बसणारे दोन नंबरवाले आहेत, त्याच्यावर तुम्ही काय ऍक्शन?
त्यांनी दाखवावं आणि त्याच्यावर त्यांनी रीतसर गुन्हे दाखल करावं आणि कायद्याला त्यांनी सांगून त्या पद्धतीने ॲक्शन घ्यायला लावी.
गुन्ह्यासाठी असे 2-2 वाजेपर्यंत जाऊन नाही.
आम्ही गुन्हेगारांसाठी कधीच 2-2 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसलो नाही आणि खोटे गुन्हे देखील दाखल करायला लावले नाही. प्रशासनावर नियंत्रण जे राहिलेलं नाही, कारण की जर तुम्ही प्रशासनाला त्या ठिकाणी चांगल्या कामासाठी फोन केला तर निश्चितपणाने प्रशासन त्या ठिकाणी सहकार्य करतं, परंतु तुमचे राजरोसपणाने त्या ठिकाणी स्वीय सहाय्यक जर CCTV footage check केले तर फक्त चुकीच्या माणसांच्या सोडवणुकीसाठी, रेशनच्या घोटाळ्यासाठी, वेगवेगळ्या कामांसाठी त्या ठिकाणी जात असतात. मी मगाशी गुन्हेगारीचा सगळा चिट्ठा या ठिकाणी वाचला. खुनासारखे जवळपास 55चे प्रकरण गेल्या 5 वर्षात झालेले आहे. खुनाचे प्रयत्न जवळपास 40-50 झालेले आहे. बलात्कारासारखे गंभीर गुन्हे 80च्या वर झालेले आहे. विनयभंगासारखे गुन्हे जवळपास 250पर्यंत झालेले आहे. दरोडा या ठिकाणी जवळपास 40च्या वर दरोडे झालेले आहे. चोरीचे 1000च्या वर चोरीचे प्रकरण झालेले आहे. वाळूच्या बाबतीत सुदैवाने आपले गुन्हे कमी आहे. याचा अर्थ काय हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. वाळूचे फक्त 40-50च गुन्हे गेल्या 5 वर्षात झालेले आहे. म्हणजे प्रशासन किती सतर्क आहे हे तुम्हाला लक्षात येईल आणि याच्या मागं कोण आहे हेही कळेल. घरफोडीचे जवळपास 300च्या वर प्रकरणं झालेले आहे. अवैध धंद्यांचे देखील काही प्रमाणात झालेले आहे. अपघात मोठ्या प्रमाणात, हुंडाबळी असे पळून नेण्याचे वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे झालेले आहे आणि याच्यासाठी कायदा सुव्यवस्था न राखता आलेले आमदारच जबाबदार आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
PIची
निवडणुकीच्या तोंडावरती, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जातीय तेढ निर्माण
जातीय धर्मात
जर अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं जातीय तेढ निर्माण करणं असेल तर त्याला तसं समजा असं माझं मत आहे. कारण की कुठलाही जातीय तेढ निर्माण होईल असं भाष्य मी केलेलं नाही. उलट मागासवर्गीय समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल किंवा बहुजन समाज असेल, त्यांच्यावर होत असलेल्या अन्याय, धर्मगुरू धर्मग्रंथांवर होत असलेल्या अन्यायावर वाचा मी फोडला, त्याच्यावर भाष्य मी केलं, त्याच्याने त्यांना जर मिरची झोंबली असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये कोल्हेताई ज्यावेळेस आमदार होत्या अशा पद्धतीच्या प्रवृत्तींना कुठेही थरा आपण दिलेला नव्हता. परंतु दुर्दैवाने ज्या ठिकाणी कार्यकर्त्यासाठी रात्री 2 वाजता ते येतात या अशा घटनेवर ते मौन बाळगलेलं यांनी इथून मागं आहे. गंभीर स्वरूपाचे गुन्हे या तालुक्यात घडले त्याच्यावर भाष्य न करता त्यांनी कुठंतरी जातीयवादाचा आरोप माझ्यावर करणं हे हास्यास्पद आहे. दरवर्षी आम्ही सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यासारखे उपक्रम घेतो. त्या ठिकाणी सर्व समाजाचे सण हे आमच्या वतीने आयोजित करतो. इतरांनी केलेल्या सणांमध्ये आयोजनात जात नाही. आम्ही त्या ठिकाणी गंगा आरती घेतो. दहीहंडी या तालुक्यामध्ये सुरुवात करणाऱ्यापैकी संजीवनी युवा प्रतिष्ठान होता. महिषासूर दहन आम्ही घेतलं. त्याचबरोबर आम्ही इफ्तियार पार्टीचं देखील आयोजन केलं. हे आज नाही, स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून आम्ही करत आलेलो आहोत. आंबेडकर जयंतीच्या मिरवणुका असतील, कार्यक्रम असतील, महापुरुषांचे पहिला पंचधातूचा गौतम बुद्धाचा कोळगाव थडी या ठिकाणी पुतळा हा कोल्हे साहेबांच्या माध्यमातून बसवला गेलेला आहे. काकडी असेल, इतर ठिकाणी आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे देखील आम्हीच त्या ठिकाणी उभे केलेले आहे. त्याच्यामुळं जातीयवाद पसरवता हे म्हणणं हास्यास्पद आहे. त्यांनीच आत्मपरीक्षण करावं असं माझं स्पष्ट मत आहे.
3000 कोटीच्या विकासावर तुमचं काय म्हणणं?
तहसीलदारची बदली, PIची बदली,
हां,
3000 कोटीच्या विकासावर तुमचं काय म्हणणं आहे?
3000 कोटीचं दिलं मी उत्तर आता. हा,
तहसीलदारची बदली.
अनेक ठिकाणी विकास कामं होत आहे, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून करताय.
तो रस्त्याच्या कार्यकाळात पुढच्या काही दिवसात रस्त्याचं होत्याचं नव्हतं होतं, अशा याच्यामध्ये भ्रष्टाचार होता असं वाटतं.
मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर शोध पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्यालाही लक्षात येईल की 2 महिन्यात झालेले रस्ते उखडून पडलेले आहे. त्या ठिकाणी टक्केवारी फोफावलेली आहे. मोठ्या प्रमाणात त्यांचे स्वीय सहाय्यकाचा बंगल्याचं काम चालू आहे असं लोक मला सांगता आणि मग करोडोचा बंगला कुठल्या पैशातून बांधला जात आहे हा खरा संशोधनाचा भाग सर्वसामान्यांसमोर पडलेला प्रश्न आहे. आणि हे उघड आहे की तुम्ही टक्केवारी देऊन आपले कामं करून घ्या, असं एकंदरीत वातावरण करप्शन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि स्वतः न केलेलं कामं देखील स्वतःच्या नावाने लोकांना पटवण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे.
तुम्ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून असे आरोप करताय असं त्यांचं मत.
असे आरोप गेल्या काही वर्षांपासून सातत्याने त्या त्यावेळेस आम्ही पोलखोल केलेली आहे. तुम्हाला ज्ञात असेल तर दर आठवड्याला आम्ही त्या ठिकाणी जातो. अशाच पद्धतीचे हजारोहून अधिक प्रलंबित असलेले आमचे वैयक्तिक लाभार्थ्यांचे प्रश्न प्रलंबित होते. ज्यावेळेस आम्ही अल्टिमेटम दिलं त्यावेळेस आमच्या 800 ते 1000 संजय गांधी निराधार असतील किंवा परित्यक्ता असतील किंवा त्या ठिकाणी विधवा असतील, या सगळ्या महिलांचे पैसे त्यांच्या सह्या अभावी, मिटिंग अभावी राहिलेले होते, ते त्याच्यानंतर त्यांना मिळालेले आहे. वेळोवेळी रेशन घोटाळ्यावर आम्ही आरोप केलेले आहे, परंतु आपल्या बगलबच्चांवर एकही शब्द न काढता एकही कारवाई न केलेली आहे. त्याच्यामुळे राजरोसपणाने ही गुन्हेगारी फोफवलेली आहे आणि याला सर्वस्वी मी म्हणतो ज्यांना आपण निवडून दिलं असे लोकप्रतिनिधींची प्रशासनावर वचक राहिलेलं नाही. 2-3 तहसीलदार या ठिकाणी निघून गेले, त्याही बाबतीतली खुलासा किंवा हे संबंधित नागरिकांना तो विषय आणावा लागला प्रशासनाच्या समोर किंवा जनतेच्या समोर, त्याच्यातही ते फेल झालेले. तडकाफडकी जे अधिकारी ऐकत नव्हते त्यांची बदली झाल्याचं मला कळतं आणि म्हणून पूर्ण इकोसिस्टीम त्यांच्या सोयीची आणि त्यांच्या बगलबच्चांच्या सोयीची त्यांनी केलेली आहे हे मला वाटतं.